चला नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतोय. बघा, ग्रामसेवक भरती दोन हजार पंचवीस अर्थातच त्याला काय ग्राम पंचायत अधिकारी असं नव्यानं नाव झालेले. तर या पदासाठी नेमकी पात्रता काय, याचा नेमका अभ्यासक्रम काय असतो, नेमका याचा पगार किती असतो, तसेच नवीन पात्रतेमध्ये काय बदल यावर्षी होऊ शकतात, या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती ही या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बारावी पास असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक नक्की पोहोचवा. बघा, सुरुवातीला आपण जाणून घेऊ की याच्यासाठी नेमकी पात्रता काय. बघा, तर पात्रता बघताना या याच्यासाठी महत्वाची पात्रता म्हणजे कंत्राटी ग्रामसेवक पद, याचं नवीन नाव झालंय ग्रामपंचायत अधिकारी. लक्षात घ्या, काय ग्रामपंचायत अधिकारी असं याला म्हटलं जातं, अधिकारी नाव आहे. याच्यासाठी पात्रता किमान उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे ज्याला एच एस सी आपण म्हणतो, तर यामध्ये किंवा त्याच्या तुल्य असलेली किमान अर्हता साठ टक्के, म्हणजे थोडक्यात आपल्याला काय साठ टक्के तुम्हाला बारावी पर्यंत असले तुम्ही हे भरू शकता. किंवा दुसरी कोणती आहे की शासनमान्य संस्थेची अभियांत्रिकी यांत्रिकी पदविका म्हणजे जे काही पॉलिटेक्निक वगैरे आहे तर पॉलिटेक्निक सारखे डिप्लोमे सुद्धा यासाठी काय पात्र आहेत. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याने दहावी केली, लक्षात घ्या, दहावी झाली, दहावी झाल्यानंतर काय केलंय पॉलिटेक्निकचा कोर्स केला, हा किती तीन वर्षाचा कोर्स आहे. बघा, तीन वर्षाचा कोर्स आहे, तर तीन वर्षाचा कोर्स असणारा विद्यार्थी काय डिप्लोमा पूर्ण असला या पदासाठी अर्ज सादर करू शकतो. त्यानंतर पुढचा आहे महत्वाचं म्हणजे की ज्याचं बी एस डब्ल्यू, लक्षात घ्या, समाज कल्याणाची बी एस डब्ल्यू ची पदवी कोणती, बी एस डब्ल्यू जी आहे बघा, बॅचलर सोशल वर्क, तर हे किंवा शालांत प्रमाणपत्र परीक्षा तुल्य अर्हता कृषी पदविकेचा दोन वर्ष म्हणजे दहावी झाली, दहावी नंतर जे काही शेतकी शाळेचा कोर्स जो म्हणतो आपण कृषी पदविका कोर्स दोन वर्षाचा असला तो सुद्धा विद्यार्थी यासाठी पात्र येतं. किंवा विद्ये विषयाची पदवी उच्च अर्हता धारण केलेल्या समाजसेवेचा अनुभव असला या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना काय जास्तीत जास्त प्राधान्य या ठिकाणी दिले जाणार. अशा स्वरूपाची काय याची पात्रता आहे. महत्वाचं पुढचं म्हणजे संगणक हाताळण्याबद्दल थोड्या थोडक्यात काय म्हणजे M S C I T त्याची असली पाहिजे. लक्षात घ्या, काय जे काही M S C I T आहे बघा, M S C I T त्या विद्यार्थ्याचं झालेलं असलं पाहिजे, संगणक काय त्याला माहिती असली पाहिजे, अशा स्वरूपाची याची पात्रता आहे. बघा, याच्या व्यतिरिक्त जर याचं वेतन जर बघितलं आपण तर वेतन बघताना सोळा हजार रुपये, बघा किती सोळा हजार रुपये काय या पदाचं वेतन आहे, सोळा हजार रुपये एवढा याला पगार असतोय. आपल्याला माहिती आहे की हे काय कंत्राटी ग्रामसेवक आहे, तीन वर्षासाठी तो कंत्राटी स्वरूपामध्ये असणार आहे, नंतर त्याचं काय कायमस्वरूपी हे म्हणून नियुक्ती केली जात असते, अशा स्वरूपाची याची पात्रता आहे. बघा मित्रांनो, आणि जे काही नवीन आहे लक्षात घ्या, नवीन याच्यामध्ये जर का बदल झाला आता की काळाच्या ओघामध्ये, तर नवीन बदल होताना घटक हा आहे. बघा, नवीन बदल जर शैक्षणिक अर्हतेमध्ये झाले तर ते कोणते बदल येतं, जसे की तुम्हाला या ठिकाणी काय पदवी लागेल. बघा काय होऊ शकते पदवी, मग पदवी कोणती एनी, बघा कोणतीही विद्यापीठाची कोणतीही पदवी तुम्हाला इथं नवीन बदल जर झाला तर हे लागू होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचंय टायपिंग, लक्षात घ्या टायपिंग जे तर टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला मागल्या जाऊ शकतं. त्यामुळे आतापासून ज्यांचं बाकी आहे किंवा वेळ आहे तोपर्यंत त्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, आतापासून टायपिंग करून ठेवा. कारण की जाहिरात सप्टेंबर, लक्षात घ्या, जाहिरात सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. आतापासून अभ्यासाला काय आपण तयार असणं गरजेचं आहे. बघा हा बदल नवीन याच्यामध्ये होऊ शकतो, म्हणून आपण कंपल्सरी पदवी त्यांना ते सुद्धा महत्वाचं आहे, ते घटक तर आहेत. जर बदल झाला तर हा नव्यानं बदल होऊ शकतो. टायपिंग तुमचं काय आत्ता अत्यंत आवश्यक आहे, हे काय इथं लागू होऊ शकतो अथवा नाही लागू होऊ शकत, परंतु आतापासून ते आपण काय तयार करून ठेवणं गरजेचं आहे. बघा आता मूळ मुद्दा आहे की नेमकं याचा अभ्यासक्रम काय, तर अभ्यासक्रम बघताना सुरुवातीला आपल्याला माहिती आहे, एकूण तुम्हाला काय नेहमी सारखा पेपर घेतो I B P S. बघा I B P S अंतर्गत मागची परीक्षा झाली म्हणून याचा काय I B P S paper घेईल, हा घटक आहे. शंभर प्रश्न तुम्हाला दोनशे गुणासाठी विचारले जातील. मराठीमध्ये तुम्हाला तीस मार्कासाठी आहे, इंग्रजी तुम्हाला पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी, सामान्य पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी, आणि जो काही बौद्धिक चाचणी आहे तर बौद्धिक चाचणी तुम्हाला या ठिकाणी तीस मार्कासाठी. म्हणजे काय अशा स्वरूपाचा तुमचा जो काही घटक आहे बघा अशा स्वरूपाचा तुम्हाला तांत्रिक अतांत्रिक स्वरूपाचा घटक, म्हणजे एकूण तुम्हाला दोन तास वेळ आहे, दोन तासामध्ये तुम्हाला काय करायचे शंभर प्रश्न सोडवायचे. अतांत्रिक नॉन टेकचा जो भाग म्हणतो तर हे तुम्हाला काय साठ प्रश्न सोडवायचे. उरलेले जे काही चाळीस प्रश्न आहेत बघा, उरलेले जे काही चाळीस प्रश्न आहेत तर हे चाळीस प्रश्न तुम्हाला तांत्रिक विषयावर असते. लक्षात घ्या कोणते तांत्रिक विषयावर विचारले जाणार. या संपूर्ण तांत्रिक घटकाचे आपली Trisha Foundation जे काही ॲप आहे तर या ॲपवर संपूर्ण बॅच उपलब्ध आहे. मागचे जे विद्यार्थ्यांनी सेशन बघितले त्यांना याचा शंभर टक्के फायदा झालाय. त्याचसोबत संपूर्ण तांत्रिक घटकाच्या नोट सुद्धा आपल्या Trisha Foundation उपलब्ध आहे. आणि एखाद्याला वाटलं पेपरला प्रश्न कसे विचारावा तर यासाठी सुद्धा आपल्या Trisha Foundation ॲपवर जवळपास पाचशे एम सी क्यू सराव करण्यासाठी अत्यंत निःशुल्क मोफतपणे उपलब्ध आहेत. तर खाली गेलेले लिंक आहे Trisha Foundation ॲप, ते डाउनलोड करा आणि तिथं तुम्ही काय आतापासूनच सरावाला सुरुवात करू शकता. मित्रांनो भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीटपणे काळजी घ्या, नीटपणे अभ्यास करा.